इडलीसाठी तीन वाट्या तांदूळ घेतले. या फुलपत्रानं मोजून तांदूळ घेते. अर्धा फुलपत्र उडदाची डाळ घेतली. चमचा मेथ्या घालते. यात पोहे अर्धी वाटी म्हणजे अर्धा फुलपात्र घातलाय. आता यात पाणी घालूयात. स्वच्छ धुवून घेतले दोन तीन वेळा पाणी घालून झाकून ठेवायचं. हे आता सकाळी भिजत घातले, संध्याकाळी हे मिक्सरमधून काढायचं बारीक करण्यासाठी. आता झाकून ठेवायचे, एक सात आठ तास तरी झाकून ठेवायचे. तांदूळ आपले छान भिजलेले आहेत, पोहे पण भिजलेत, मेथ्या पण भिजलेल्या आहेत. सकाळी घातलेले भिजत, आता हे रात्री मी काढलेत. तर आता हे मी मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहे. ह्याचं बारीक पीठ करून इडलीसाठी घेणार आहे. आता हे मिक्सरला पीठ लावून घेतले, मस्तपैकी पीठ झालेलं आहे. आता हे सकाळी उद्या मी इडल्या करणार. हे फुगून येते तोपर्यंत सकाळी भिजवलेले, आज उद्या सकाळी हे करायच्या. तर आता हे परत भिजवत ठेवायचं, झाकून ठेवायचं. आपलं इडलीचं पीठ कसं फर्मेंट झालं ते पाहू. तर मी रात्रभर असं कापडावर मध्ये गुंडाळून ठेवलं होतं, असं फुगून वर आलं आहे, मस्त झालं, असं छान फुगलेलं आहे. याच्या इडल्या छान होतील, मस्त झालेलं आहे. कुकरमध्ये पाणी घालायचं आहे. अर्धी वाटी डाळ घ्यायची तुरीची, एक चतुर्थांश कप मूग डाळ घ्यायचे. दोन वेळा डाळ ह्या दोन्ही दोन्ही डाळी धुवून घेतल्यात, ते यात घालायचे. थोडंसं पाणी घालून या व्यवस्थित हळद घालायचे. तीन शिट्टी करून घ्यायचेत. तिच्या सांबारसाठी भोपळा अर्धी वाटी चिरून घेतला आहे, गाजर घेतले अर्धी वाटी, वांगं घेतलं आहे अर्धी वाटी, बटाटा अर्धी वाटी सालं काढून चिरून घेतलेला आहे, टोमॅटो अर्धी वाटी, फ्लावर अर्धी वाटी, कोथिंबीर अर्धी वाटी. ह्या शेंगा घेतल्यात शेवग्याच्या, ती एक शेंग तुकडे करून स्वच्छ साफ करून घेतले. सांबार मसाला फोडणीसाठी साहित्य बघा. अर्धा चमचा जिरे घेतलेत, अर्धा चमचा मोहरी घेतलेत, एक चमचा लाल तिखट घेतले, आपण आपल्या चवीनुसार घेऊ शकता. एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड, एक चमचा आलं लसूण पेस्ट, पाच सहा कढीपत्त्याची पाने, सांबार मसाला एक चमचा, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. गूळ तीन खडे घेतलेत. आपण आपल्याला आवडत असेल गोड तर घ्यायचं आहे किंवा नाही घेतला तरी चालेल. चिंचेचा कोळ छोटी अर्धी वाटी घेतले, हिंग थोडासा घालायचा आहे. तर कशी करायचे सांबार पाहू. डाळ खूप छान शिजलेली आहे, मस्त शिजलेली आहे तीन शिट्टामध्ये. कढई गॅसवर ठेवले, त्यात दोन चमचे तेल घातले. हे छोटा चमचा आहे त्यामुळे मी हे चार चमचे घातले. फोडणीसाठी मिरच्या दोन घेतल्या तुकडे करून चार, आणि कांदा एक चिरून घेतला उभा. तापलेला आहे, त्याच्यामध्ये जिरे घालायचे, मोहरी घालायची, तडतडा लागले की कांदा घालायचा, मिरच्या घालायच्या. कांदा आणि मिरच्या तडतडून भाजल्या चांगल्या त्याच्यात लाल तिखट घालायचं आहे, धनेपूड, जिरेपूड, सांबार मसाला, आलं लसूण पेस्ट, कढीपत्ता घालायचा आहे. पूर्ण हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर गूळ घालायचा आहे, मीठ चवीनुसार घालायचं आहे, हिंग घालायचं आहे चिमटभर, पूर्ण हलवून घ्यायचं आहे. चिंचेचा कोळ घालायचा आहे. त्याच्यानंतर ह्या सर्व भाज्या घालून घ्यायच्या आहे. भोपळा, गाजर, वांग, शेंगा सर्व मिक्स करायचं आहे. बटाटा घालायचा आहे, टमॅटो घालायचा आहे, फ्लावर घालायचा आहे. चांगलं हलवून घ्यायचं एकसारखं. गरम पाणी घालायचं आहे, घालवून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं एक दहा मिनिटासाठी. आता एक पंधरा मिनटं झालेले आहेत, निम्मार्ध शिजत आलेलं आहे. तर आता डाळ घालायची आहे शिजवलेली, कुकरमध्ये शिजवलेली डाळ आता यात ट्रान्सफर करायची. एकसारखं करून घ्यायचं आता आणि डाळीत हे सगळं शिजवायचं परत. एक सत्तर टक्के शिजलेलं आहे बाकी सगळं भाज्या आता ह्यात संपूर्ण छान शिजवून घ्यायचं आणि एक पंधरा वीस मिनटं असंच ठेवायचं झाकून बारीक गॅसवर. आपलं इडली सांबार छान झालेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते, शिजलेलं आहे. हे तुकडे होत आहेत दोन, असे तुकडे होत आहेत, त्यामुळे ते शिजलेलं आहे. कोथिंबीर घालायची मस्तपैकी. आपलं इडली सांबार तयार, मस्त छान झालेलं आहे. आपलं इडलीचं पीठ छान फुगून आलेलं आहे. आपण आता ह्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पूर्ण हलवून घ्यायचं आहे. असं पूर्ण हलवून घ्यायचं आहे म्हणजे मीठ सगळीकडे लागते. आता चिमटभरच सोडा घालणार आहे कारण पीठ छान फुगलेलं आहे. पूर्ण हलवून घ्यायचं आहे परत एकदा. छान फुलून आलं आहे पीठ. ह्या सगळ्या इडली पात्रांना तेल लावून घ्यायचं आहे. हे मी पसरवते असं, नंतर हाताने पसरवणार.
सर्व इडली पात्रांना तेल लावून घेतलं म्हणजे निघतात इडल्या पटकन. त्यात बॅटर भरून घेते, तेल सगळीकडे लावून घेतले, बॅटर छान हलवून घेतलेलं आहे. फिरवून घ्यायचं छानपैकी, म्हणजे मीठ सोडा छान लागतो. पाणी गरम करत उकळत ठेवलेलं आहे. आता त्यात थोडंच घालायचं आहे, थोडं थोडं, नाही तर ते फुगून आणि टम्म होते, त्यामुळं थोडं थोडं घालायचं आहे. अशा पद्धतीने सगळे भरून घेणार. हे कंटेनर भरून तयार आहेत इडलीचे, चटणी तयार आहे. उकळलेलं आहे इडली पात्रात. आता मी हे एक एक करून त्यात सोडते. वजन ठेवायचं आहे. पंधरा मिनटं असंच वाफल्यात ठेवायच्यात इडल्या, छान होतात. झाल्यात का पाहू, छान झालेल्या आहेत. आता काढायचं आहे. आपल्या इडल्या खूप छान झालेल्या आहेत, चटणी देखील खूप छान आणि इडली सांबार पण खूप छान झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.